नहीं ये हमारे लिए ब्लैक डे है क्योंकि आज हमारे देश में अघोषित इमरजेंसी चल रही है अनडिक्लेयर इमरजेंसी चल रही है ऑपोजिशन को बोला नहीं दे, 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 दे रहे हैं वोट चोरी वहाँ पे हो रही है प्रेस के सारे जो राइट्स है वो खींचे गए हैं गोदी मीडिया यहाँ पे हो गई है आ, आ, जो आ, इंडिया पाकिस्तान मैच जबकि एक तरफ हम उनके साथ युद्ध में है तो ये देखिए आप एक किसानों की किसान रस्ते पे उतरे है तो एक अनडिक्लेयर इमरजेंसी है तो ये हमारे लिए ब्लैक बोर्ड तो सोना चाहन जन्माला पप्पू गैंगसी प्रणीति शिंदे एकदा आपल्या अल्पबुद्धीचा परिचय कर मुक्ताफल धरना सर्वात आधी तुमच्या काळ्या आठवा कसं आहे ना तुमच्या त्या काळ्या कारनाम्यांना आणि घराणेशाहीला टाळ ठोकलं म्हणून कदाचित तुम्हाला हा काळा दिवस वाटत असावा पण बाकी भारतीयांसाठी आजचा दिवस हा सुवर्ण दिवस आहे आता त्यांच्यामुळेच सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजींमुळेच नवभारतात विकासाचे वारे वाहत आहेत प्रभू श्री रामांना पाचशे वर्षाच्या वनवासातून मुक्त करणारे अंत्रोदयाचा ध्यास मनी ठेवून अहोरात्र आयुष्याचा अग्निहोत्र करणारे तीनशे सत्तर हटवून भारताला एक संघ करणारे आणि घर दुश्मनांच्या घरात घुसून मारणारे प्रधानमंत्री मोदीजी तर तुमच्या लाडक्या पप्पू गँगला यातलं काहीच समजणार नाही कारण ते समजण्याची कुवत आणि नियत दोन्ही तुमच्यामध्ये नाहीये आहे शेवटी कसं आहे ना, ना? घराणेशाही का ताज उतारा मोदी जी है भारत का सितारा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत